नमस्कार, मी सौ मेघा नंदकुमार बागुल. मला पॅरालिसिसचा अटॅक आला आणि रायते पाटील सरांचं एक जणांनी सांगितलं की इथं तुम्हाला गुण येईल आणि मला म्हणजे इतकं म्हणजे अशा अवस्थेत आणलं होतं की म्हणजे तुम्ही सुद्धा बघू शकणार अशा अवस्थेत आणलेलं होतं मला. आणि ती अवस्था इतकी डेंजर होती की माझ्या घरचे आता मला सांगतात की तुला कशा अवस्थेत आणलं तर काय आणलं होतं. तर मला एकच म्हणणं आहे की मी रायते पाटील सरांच्या इथे आल्यानंतर मला खूप खूप म्हणजे गुण पण आला आणि मी आज म्हणजे बोलत नव्हती, माझ्या नाकात याच्यात म्हणजे पिशवी वगैरे ते नाकातले सगळं असे हे होते आणि त्याच्यातून मी इतके लवकर बरी होईल असं मला पण नव्हतं वाटलं. आणि आज मी खूप याच्याने अभिमानाने सांगू शकते की मी आज हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती किंवा काय होती हे मला तर काही आठवत पण नाही, पण रायते पाटील सरांनी माझ्यासाठी खूप कष्ट केले, त्यांच्या स्टाफने इतकं कष्ट केले की आणि माझ्यावर खूप प्रयोग केले की नाही नाही ते बरे झालेच पाहिजे. आणि मला मला चॅलेंज दिलं होतं की तुम्हाला मी पंधरा दिवसात म्हणजे जे सरांनी मला सांगितलं की पंधरा दिवसात तुम्ही चालू शकेल आणि खरंच ते एक मला यश आलं. आणि पंधरा कारण की मी बोलत नव्हती पंधरा दिवस म्हणजे मी कोणाशी बोलत नव्हती, काय फक्त वेड्यासारखी हसायची, बोलायची नाही, काही नाही. आणि आज रायते पाटील सरांच्या सेंटरमध्ये आल्यानंतर आज मी खरोखर अभिमानाने सांगू शकते की आज मी तुमच्या समोर उभी आहे. खरोखर म्हणजे कौतुक आहे की जी व्यक्ती बोलत नव्हती, बस म्हणजे नाकात हे होते, म्हणजे खूप माझ्यावर हे झालेलं होतं. आणि खरोखर मी दे एवढंच देवाचे आभार मानते आणि ज्या सरांनी आणि ज्या स्टाफने माझ्यासाठी खूप कष्ट केलेले आहे मी त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.